यांच्या जीवनातील काही अधिक प्रेरणादायी पैलू खालीलप्रमाणे. १. अपयशातून यशाकडे. लिंकन यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक पराभवांचा सामना केला. त्यांनी अनेक निवडणुका हरल्या, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. उदाहरणार्थ, 1832मध्ये ते इलिनॉय राज्य विधानसभेच्या निवडणुकीत हरले, 1834मध्ये काँग्रेसची निवडणूक हरले आणि 1858मध्ये सिनेटची निवडणूक हरले. तरीही त्यांनी आपला आत्मविश्वास गमावला नाही आणि ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहिले. त्यांच्या या जिद्दीमुळेच ते 1860मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनू शकले. २. शिक्षणाप्रती प्रेम. लिंकन यांचे औपचारिक शिक्षण खूप कमी झाले होते, पण त्यांना ज्ञानाची खूप आवड होती. ते पुस्तके वाचण्यासाठी खूप उत्सुक होते आणि ते स्व-अभ्यासाने शिकत राहिले. त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले आणि वकील बनले. त्यांचे हे शिक्षण त्यांना राष्ट्राध्यक्ष म्हणून काम करण्यासाठी खूप उपयोगी ठरले. ३. नैतिक मूल्ये. लिंकन हे एक प्रामाणिक आणि न्यायप्रिय व्यक्ती होते. त्यांनी नेहमी सत्य आणि न्यायाची बाजू घेतली. त्यांनी अमेरिकेतील गुलामगिरीच्या प्रथेविरुद्ध लढा दिला आणि त्यात त्यांना यश मिळाले. त्यांचे हे नैतिक मूल्ये त्यांना एक महान नेते बनवतात. ४. नेतृत्व गुण. लिंकन यांनी अमेरिकेच्या यादवी युद्धाच्या काळात देशाला योग्य मार्गदर्शन केले. त्यांनी देशाला एकसंध ठेवण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. त्यांनी आपल्या भाषणांनी आणि कृतींनी लोकांना प्रेरित केले. त्यांचे हे नेतृत्व गुण त्यांना एक महान राष्ट्राध्यक्ष बनवतात. ५. सर्वसामान्यांबद्दलची सहानुभूती. लिंकन यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता, त्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या समस्यांची जाणीव होती. त्यांनी नेहमी गरिबांच्या आणि दुर्बलांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांनी अमेरिकेतील सर्व लोकांना समान संधी मिळावी यासाठी प्रयत्न केले. अब्राहम लिंकन यांचे जीवन आपल्याला हे शिकवते की जिद्द, चिकाटी आणि नैतिक मूल्यांच्या जोरावर आपण कोणतेही ध्येय साध्य करू शकतो.